तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तुमच्याकडे खूप आनंदाची बातमी आहे, कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण यावर एक जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि हा जी आर कशा प्रकारचा आहे याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर बघा महिलांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत म्हणजे तुमचा जो महिन्याचा हप्ता आहे याबाबतचा जी आर आहे. तर बघा या जी आरमध्ये काय म्हटलेलं आहे, तर तर प्रस्तावना बघा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. ठीक आहे, ते सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील एकवीस ते पासष्ट या वर्ष वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक विवाहित महिलेला च्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे दरमहा पंधराशे रुपये तुम्हाला या ठिकाणी पाठवल्या जात आहे. तर आता या ठिकाणी बघा काय म्हटलं, हे महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी. तर बघा, सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस म्हणजे लक्षात ठेवायचं, पंचवीस आणि सव्वीस या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागणी क्रमांक सहाय्यक अनुदान या उद्दिष्टाखाली करण्यात आलेल्या, लक्षात ठेवायचं, करण्यात आलेल्या अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी इतका अर्थसंकल्पीय तरतुदीमधून रुपये दोन हजार पाचशे अकरा कोटी इतका निधी पात्र लाभार्थ्याच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे अदा करण्याच्या अनुषंगाने वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे हा जो निधी आहे एवढा आणि एवढा जो निधी आहे हे तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट पाठवावे, ही गोष्ट जी आहे शासनाच्या विचाराधीन होती असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर सदर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी इतका निधी सर्वसाधारण घटकासाठी वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर अनुदान हे सहअर्थ अनुदान आहे. तर लक्षात ठेवायचं महिलांनो, या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमध्ये जे काही लाडक्या बहिणीला पैसे पाठवल्या जाणार आहे याचा निधी असणार आहे अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी आणि दर महिन्याला या ठिकाणी तुम्हाला दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये पाठवला जाणार आहे. म्हणजे याची तरतूद ऑलरेडी तुमच्यासाठी केलेली आहे. हे या ठिकाणी खूप आनंदाची बातमी आहे. म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीसपर्यंत लाडक्या बहिणीला दर महिन्याला पैसे या ठिकाणी पाठवल्या जाणार आहे आणि यामध्ये अर्थसंकल्पात तरतूद पण केलेली आहे आणि या निधीला मान्यता पण देण्यात आलेली आहे. सदरचा वितरित करण्यात आलेला निधी आहरण व संवितरण अधिकारी यांनी आभासी वैयक्तिक ठेवलेखा प्रणालीद्वारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठीच्या राज्यस्तरावरील स्टेट बँक ऑफ इंडिया खाते क्रमांकमध्ये जमा करण्याच्या अनुषंगाने तत्काळ कार्यवाही करावी. तर महिलांनो, तुमचा जो निधी आहे लाडक्या बहिणीचा तो तत्काळ जमा करण्यासाठी या ठिकाणी कार्यवाही करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. तर हे खूप आनंदाची बातमी आहे महिलांनो. तर अर्थसंकल्पामध्ये तुमच्यासाठी अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी इतकी तरतूद करण्यात आलेली आहे आणि दरमहा तुम्हाला माझ्या लाडकी बहिणीचा हप्ता हा वेळेवर जमा होणार आहे. म्हणजे महिन्या शेवटी शेवटी तुम्हाला हा हप्ता हस्तांतरित केला जाणार आहे आणि यासाठी मान्यता पण देण्यात आलेली आहे. माझे लाडकी बहिणीचे हप्ते जे आहे हे तुम्हाला आता वेळेवरच मिळणार आहे. कमीत कमी दोन हजार सव्वीसपर्यंत तरी तुम्हाला हे हप्ते वेळेवर पाठवले जाणार आहे आणि यासाठी मान्यता पण देण्यात आलेली आहे. आणि मे महिन्याचा हप्ता जो आहे तुमच्या खात्यामध्ये दोन ते तीन दिवसामध्ये पाठवला जाणार आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.